परवाच गावाकडून श्यामरावांचं फोन आलं. म्हणाले, बाबूराव, युद्ध संपलं म्हणजे काय झालं? पुढं काय होणार? टीव्हीवर आम्ही काय बघत आहोत? बाबांनो, युद्ध फार भारी होतं. रामानंद सागर यांची महाभारत. रामायण मालिका तुम्हाला आठवते का? तिकडून आग ओकणारा बाण येतो, लगेच इकडून ढीग ढीग आवाज करत पाणी सोडणारे बाण येतात. दोघांची हवेत टक्कर होते आणि आपण जिंकतो, ते हरतात. रात्रभर हे असे चालू होतं. आता बिचारे रामानंद सागर राहिले नाहीत. मात्र त्यांची उणीव आम्हाला काही मोजक्या चॅनलनी भासू दिली नाही. रोज तुम्ही संध्याकाळी जेवण झाले की टीव्ही लावून बसत होतात. सासूसुनांच्या मालिका बघणे बंद झाले होते. युद्धाची बारीक सारीक तपशीलवार माहिती तुम्हाला प्रत्यक्ष युद्ध लढून आलेले कॅप्टन, लेफ्टनंट कर्नलही देणार नाहीत. त्या गोष्टी तुम्हाला हे लोक घरबसल्या देत होते. रामानंदजींच्या मालिकेमध्ये गरुड पक्षावर स्वार होऊन बाण मारणारे सैनिक तुम्ही पाहिले असतील. आत्ता जमाना हेलिकॉप्टरचा आहे. त्यात बसून बातम्या देणारे रिपोर्टर तुम्हाला येथे दिसले असतील. त्यांनी जी माहिती तुम्हाला दिली ती तुम्ही याआधी कधीही ऐकलेली नव्हती किंवा अन्य कुठेही तुम्हाला तशी माहिती पाहायला मिळालेली नसेल. हे सगळे अद्भुत आणि अलौकिक होते. ही अगम्य दृश्य सगळ्याच चॅनलवर दिसली नाहीत. या विषयात ज्यांनी प्रावीण्य मिळविले आहे असे हाताच्या बोटावर मोजण्याइतके निवडक चॅनलच तुम्हाला यात अग्रभागी दिसले ना. चैन से सोना है तो जाग जाए, आपकी नजरें स्क्रीन पर गड़े रखिए. ध्वस्त हुआ पाक का सपना, मनसूबा चूर चूर हुआ. सबसे बड़ी खबर सिर्फ हमारे पास, सबसे बड़ी खबर सिर्फ हमारे पास. अशा आरोळ्या टोकत या मंडळींनी तुम्हाला जागतिक दर्जाचं स्थान दिलं. तुम्हाला विटॅमिनच्या गोळ्यांची गरजच पडली नसेल. एखादा छोटा ड्रोन जरी पडला तरी मार गिराया दुश्मन का ड्रोन, ध्वस्त हुआ पूरा भूभाग असे ही मंडळी जेव्हा सांगत होती तेव्हा उत्साह, जोश, उमंग, तरंग यासाठी कुठल्याही औषधांची किंवा भलत्या गोळ्यांची गरज पडली नाही. तुम्ही शिकलेले असलात तरीही तुम्ही उच्च शिक्षणासाठी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी जॉईन केली असेलच. तिथे अनेक विषयांवरचे मोफत मार्गदर्शन शिबिर सतत सुरू असते. या ठिकाणी प्रचंड वेगाने ज्ञानाची गंगा धो धो वाहत होती. या ज्ञानात तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार डुबक्या मारल्याच असतील. त्यामुळे इतके ज्ञान तुम्हाला मिळाले असेल की भविष्यात तुम्ही या विषयातले तज्ज्ञ म्हणून व्याख्याने द्याल. आहात कुठे बच्चनजी? खामदाम सोडा आणि पुढेही याच विद्यापीठाचे विद्यार्थी म्हणून कायम राहा. भविष्यात तुमच्या लेकराबाळांवर आम्ही युद्ध बघितले होते हे सांगण्याची सुवर्णसंधी तुम्हाला चालून आली आहे. या काळात तुम्ही एक फार छान केले. दर 15 मिनिटांनी चॅनल बदलत गेलात. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधील वेगवेगळ्या ग्रुपमधून मिळणारे ज्ञान दर 10 मिनिटांनी तपासून घेत गेलात. प्रत्येक वेळी प्रत्येकजण तुम्हाला वेगळी माहिती अफलातूनपणे सांगत होता. युद्ध अगदी तुमच्या दारात, घरासमोर सुरू आहे अशा पद्धतीने ही सगळी मंडळी तुम्हाला एक से बढकर एक अलौकिक अनुभव देत होते. या कालावधीत फायटिंगवाले किंवा युद्ध दाखवणारे गेम तुम्ही बघितले असतीलच. त्या गेममधील ग्राफिक्स व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या किंवा चॅनलवर दिसणाऱ्या व्हिडिओशी साधर्म्य दाखवणारे वाटले असतील, पण त्या गेमवाल्यांनी याच युनिव्हर्सिटीमधून तसले ग्राफिक्स बनवण्याची प्रेरणा घेतली आहे हे लक्षात ठेवा. त्यांनी थोडेच व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून डिग्र्या घेतल्या आहेत. जाता जाता एक धोक्याचा इशारा. युद्धाने आम्हाला काय दिलं असा प्रश्न या लोकांना विचारू नका. युद्ध म्हाताऱ्या आईबापांना जिवंतपणी अनाथ करतं. युद्ध आयुष्याची स्वप्न पाहणाऱ्या नव्या नवरीच्या कपाळावरचं सिंदूर पुसून टाकतं. युद्ध ज्यांच्या डोळ्यांनी स्वतःची आई पुरेशी पाहिलेली नाही अशा चिमुकल्यांसाठी बिनबापाचं पोर अशी ओळख सोडून जातं. युद्ध जिंकलेल्या रणाची, हरलेल्या मनाची जखम कायम ठेवून जातं. युद्ध क्षेपणास्त्रांचा विध्वंस दाखवतो. युद्धात आयुष्य उन्मळून पडलेले म्हातारे आईबाप, प्रसंगी पोटाला चिमटे देत बांधलेलं त्यांचं स्वप्नातलं घर आणि त्याच घराला बांधलेले स्वप्नाचे तोरण, सारं काही हेच युद्ध क्षणात उद्ध्वस्त करून जातं. पण लक्षात ठेवा, चॅनलवाल्यांनी आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या तज्ज्ञांनी हे युद्ध स्वतः सीमेवर जाऊन लढण्याची जबाबदारी पार पाडली. हे कोणासाठी केले त्यांनी? तुम्हाला सोसायटीत वादविवाद करता यावा, आपलाच मुद्दा कसा बरोबर आहे हे पटवून देता यावा, मित्राच्या पार्टीत दोन ग्लास घेतल्यानंतर आमच्या नेत्याला कळतं, कळत कसे नाही हे सांगण्याचा अधिकार मिळावा, आपल्याशी वादविवाद आणि चर्चेत कोणीही टिकू शकत नाही हे दाखवता यावे, आपलाच मुद्दा कसा बरोबर आहे हे शिकवण्यासाठी युद्ध केले गेले हे लक्षात ठेवा. तुम्ही आता किती ज्ञानवंत झालात हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून तुमचे जे विचार बाहेर पडतील त्यातून दिसेलच. मंडळी, म्हणून युद्ध संपले.